नमस्कार. अखिल मराठा महासंमेलन Ratnagiri 2025 आपल्या इथं या संमेलनाचं आयोजन होत आहे. Ratnagiri क्षत्रिय मराठा मंडळ आणि मराठा मंडळ Ratnagiri यांच्या पुढाकाराने हे सर्व संमेलन आपण यशस्वीरित्या पार करणार आहोत. आणि इतर जी आमची मंडळं आहेत, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा, Ratnagiri जिल्हा, ही फेडरेशनच्या अंतर्गत एकत्र येऊन या कामाचं सुंदर असं नियोजन करणार आहोत आम्ही सर्व मिळून. आणि या सर्व गोष्टींचा प्रसार व्हावा या उद्देशाने आपण ह्या प्रेसचं आयोजन केलेलं आहे. कैलासवासी स्वर्गीय आपले आप्पासाहेब पवार यांच्या पुढाकाराने या फेडरेशनची स्थापना झाली 2015 रोजी. आणि त्यांनी असा एक उदात्त हेतू मनासमोर ठेवून मराठा समाज हा जो विखुरलेला आहे तो एका झेंड्याखाली एका क्षेत्राखाली फेडरेशनच्या माध्यमातून एकत्र यावा हा उदात्त उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या फेडरेशनची स्थापना केली. ते आज आपल्यात जरी नसले तरी त्यांनी ही दिलेली जी प्रेरणा आहे ती आपण इथून पुढे अशीच चालू ठेवणार आहोत. त्यांच्याकडनं घेण्यासारखे भरपूर गुण होते. समाजासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य आपलं वाहून दिलं होतं समाजासाठी. तर अशा फेडरेशनची स्थापना केली. आतापर्यंत 2 मेळावे फेडरेशनच्या अंतर्गत झालेले आहेत. तिसरा हा मेळावा हा रत्नागिरीमध्ये आपल्या इथे होतोय, हे आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि याचा उद्देश असा आहे की आपली जी मराठा समाजाची जी अधोगती होत चाललेली आहे दिवसेंदिवस, ती कुठेतरी प्रगतीपथावर आपला मराठा समाज यावा. आज देशाचं जे औद्योगिकरण आणि महासत्ता होण्याकडे आपला जो देश वाटचाल करतोय, ह्याच्यामध्ये सुद्धा आमच्या मराठा समाजाचा एक सिंहाचा वाटा असावा, हा आमचा हा सर्वांचा प्रामाणिक हेतू आहे यामागे. आणि हा हेतू साध्य करण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं हिरिरीने आयोजन केलेलं आहे. आणि आमच्या आत्ता प्रत्येक गावामध्ये संपर्क बैठका चालू आहेत. मोठ्या प्रमाणात आम्हाला त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळतोय. आपल्यासारख्या पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा हा आपला कार्यक्रम घराघरात पोहोचेल ही आमची अपेक्षा आहे. आणि तुमचं यापूर्वी आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य होतंच, त्याप्रमाणे ह्याच्या पुढेही राहील.
अखिल मराठा फेडरेशन आयोजित अखिल मराठा महासंमेलन Ratnagiri 2025साठी नियोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये तीन तीन चर्चासत्र आयोजित केलेली आहेत. चर्चासत्र पहिल्या दिवशी शनिवार 18 रोजी दुपारी 3-3:30 वाजता पहिला चर्चासत्र असणार आहे, इतिहासाच्या कोंदणातून वेध मराठ्यांच्या भविष्याचा. ह्या चर्चासत्राला आपल्याला ॲडव्होकेट माने शिंदे साहेब, उज्ज्वल चव्हाण साहेब आणि इतर मान्यवर व्यक्ती आपल्याला चर्चासत्रामध्ये लाभणार आहेत. तसेच दुसऱ्या दिवशी जे चर्चासत्र असणार आहेत रविवारी, त्याच्यामध्ये विषय असणार आहे आजची जिजाऊ. ह्याच्यामध्ये सुद्धा बराले मॅडम आणि आणखी थोर महिला व्यक्ती आपल्याला लाभणार आहेत. तसेच तिसरे हे असणारे चर्चासत्र अभियान उद्योजकतेची. ह्या चर्चासत्रात सुद्धा सुरेश हावरे साहेब, त्याच्यानंतर असे बरेचसे 2-3 उद्योजक आपल्याला आहेत. सुरेश हावरे साहेबांनी नक्की सांगितलेलं आहे मी त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहे आणि आणखीन काही उद्योजक येणार आहेत. अशी चर्चासत्र आम्ही करणार आहोत, तिथे घेणार आहोत.
आपल्या रत्नागिरीमध्ये जानेवारीच्या 18 आणि 19 रोजी अखिल मराठा महासंमेलन आपण आयोजित केलेलं आहे. देशभर आणि राज्यभरातील प्रमुख मंडळं, त्यांचे पदाधिकारी आणि Ratnagiri जिल्ह्यातील सर्व मराठा मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व मराठा बंधू भगिनी या संमेलनासाठी उपस्थित राहण्यासाठी आम्ही सर्वांना प्रयत्न करत आहोत. या संमेलनाच्या उद्घाटनासाठी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार नारायण राणे साहेब आणि इतर मान्यवर यासाठी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर 2 दिवस चालणाऱ्या या महासंमेलनामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील आमदार, खासदार तसेच सर्व मराठा समाजाचे नेते या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी या महासंमेलनामध्ये मुख्य उद्देश असा आहे की मराठा समाजामध्ये समाज जागृती करणं, शैक्षणिक प्रगती आणि उद्योजकता यांचा विकास करणं आणि त्या दृष्टीने मराठा समाजातील युवकांना, युवतींना, महिलांना एक चांगला मार्ग दाखवणं, दिशा दाखवणं हा आमचा या मराठा महासंमेलनाचा मुख्य उद्देश आहे. आणि या महासंमेलन यशस्वी करण्यासाठी आमचे Ratnagiri मराठा मंडळ, क्षत्रिय मराठा मंडळ, जिल्ह्यातील सर्व मराठा मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व चांगल्या मनापासून प्रयत्न करत आहेत आणि आम्ही ते संमेलन सर्व मिळून यशस्वी करून दाखवू असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.